नमस्कार मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलला तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन कलेक्शन आणलेलं आहे तुमच्यासाठी खूप रिझनेबल प्राइसमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींबरोबर आपला हा यूट्यूबचा व्हिडिओ शेअर करा आणि सपोर्ट करा. सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे तुमचा. तर तुमचा छान सपोर्ट मिळाला, छान प्रतिसाद मिळाला तर मी रोज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी साड्यांचा आणण्याचा प्रयत्न नक्की करेल. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्या ताईंना माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की सगळ्यांनी हा व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असेल पेजला. तर मी आता तुम्हाला कलेक्शन दाखवते. खूप छान कलेक्शन आणलेलं आहे. हार्टच्या साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे आणि मी जी वेअर केलेली साडी आहे त्याचं पण कलेक्शन आहे. बांधणीचं कलेक्शन, इतकं छान फॅब्रिक, 600 रुपये फ्री शिपिंगमध्ये, कुठेही तुम्हाला मिळणार नाही. एवढं छान फॅब्रिक आहे ना. साडी एकदा घेऊन बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच साडीचं फॅब्रिक आवडेल. स्टार्टिंगला तुम्हाला ऑफरच्या साड्या दाखवते मी. एकदम छान आणि एकदम चांगल्या फॅब्रिकच्या साड्या आहेत, एकदम कमी प्राइसमध्ये, रिझनेबल प्राइसमध्ये. संधीचा लाभ लवकर घ्या आणि लवकर बुकिंग करा. माझा बुकिंग नंबर आहे 8830887288. खूप ताईंच्या कमेंट येत होत्या, ताई तुमचा बुकिंग नंबर काय आहे? बुकिंग नंबर तो आहे आणि व्हॉट्सअप नंबरही तो आहे बुकिंगसाठी. तर तुम्ही त्या नंबरला मला मेसेज करू शकता. तो आपला बुकिंग नंबर आणि व्हॉट्सअप नंबर रेग्युलर अपडेट साड्यांचे, त्यासाठी तो नंबर आहे. तर तुम्ही त्याच्यावर नक्की मेसेज करू शकता ताई. सगळ्या ताईंच्या कमेंटचं उत्तर हे आहे. अजून एक कमेंट असती जास्त की ताई तुमचं शॉप कुठं आहे? तर मी ऑनलाईन करते, पण मी पुण्यात राहते, मी पुण्याचे आहे, मी पुण्यात राहते. तर ही एक साडी आहे, पहिली साडी दाखवते. वेटलेस जॉर्जेट फॅब्रिक आहे, एकदम चांगली क्वालिटी, सिंगल सिंगल पीस राहिले ते, त्यामुळे ते ऑफरला आहेत. हा साडीचा जो आहे तो पल्लू आहे आणि ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट मध्ये जाणार आहे ग्रीन कलरचा. तर साडी ऑल ओव्हर पूर्ण असेच फ्लॉवर आहेत साडीवरती. 300 रुपये फ्री शिपिंग, शिपिंग चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा पेड नाही करायचे ते. 300 रुपये फ्री शिपिंग. ही एक पहिली साडी झाली ऑफरची. आता तुम्हाला सेकंड दाखवते. ऑफरच्या साड्या पहिल्या दाखवून घेते. तर हा एक पीस आहे, पूर्ण हा पल्लू आहे साडीचा आणि ऑल ओव्हर साडीचा लुक जो जाणार आहे तो असा आहे. डोला सिल्क असं मटेरियल आहे साडीचं.
साडीचं जे मटेरियल आहे ते डोला सिल्क आहे. नेसल्यावर एकदम छान दिसती आणि हिची फक्त आजची ऑफर प्राइस जाणार आहे 350 रुपये फ्री शिपिंग. तुम्हाला extra shipping charges paid नाही करायचे, तर तुम्ही कुठूनही असू देत, तुम्हाला एक्स्ट्रा शिपिंग चार्जेस पेड नाही करायचे, तर मी फ्री शिपिंग देत आहे. 350 रुपये फ्री शिपिंग. एवढ्या कमी प्राइसमध्ये कुठंही साडी मिळणं इम्पॉसिबल आहे. थोडंसं फक्त बॉर्डर डोला सिल्क असल्यामुळे थोडेसे इथं धागे थोडे थोडे असे वर आलेले आहे, तो डिफेक्ट नाही आहे साडीचा. साडी एकदम छान क्वालिटी आहे आणि हा साडीचा आहे तो ब्लाऊज पीस आहे. तर ही पण साडी तुम्ही बुकिंग करू शकता. नेक्स्ट जे आहे ऑफरची, हा ब्लाऊज पीस आहे साडीचा आणि साडीचा ऑल ओव्हर लुक असा आहे. तर ही पण साडी 350 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. हा एकच पीस राहिलेला आहे, त्यामुळे हा ऑफरमध्ये आहे. तर लवकर संधीचा लाभ घ्या आणि लवकरात लवकर बुकिंग करा. व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला बुकिंग नंबर वगैरे सांगितलेला आहे मी. आता दाखवते हार्टची साडी. हार्टच्या साडीमध्ये हा छोटे छोटे स्मॉल हार्ट्स येणार आहेत, ते ब्लाऊज पीसला येणार आहेत. आणि पूर्ण जी साडी आहे ती अशी आहे. पेनाची इंक असते तो कलर आहे साडीचा आणि पूर्ण हार्ट्स येणार आहेत साडीवर. छान कलर आहे, छान फॅब्रिक आहे, जॉर्जेटचं फॅब्रिक आहे. 600 रुपये फ्री शिपिंग. तुम्ही कुठूनही असू दे, तुम्हाला तुमच्याकडनं शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा घेतले जाणार नाही. फ्री शिपिंग म्हणजे फ्री शिपिंग. आणि पूर्ण त्याला असं थ्रेडची बॉर्डर आहे, थ्रेड दोऱ्याची बॉर्डर आहे, दोऱ्याचं विणकाम केलेली बॉर्डर आहे साडीला. साडी प्लेन नाहीये, तर खूप छान आहे. तुम्ही नक्की परचेस करा. माझ्याकडे लिमिटेड स्टॉक आहे, लवकर मेसेज करा व्हिडिओ बघितल्यावर. तर हा एक कलर आहे, एक व्हाईट मधला ओपन पीस आहे. तर व्हाईटचे पण सेम ब्लाऊज पीस जाणार आहे, सेम सगळं फॅब्रिक. एवढ्या कमी प्राइसमध्ये कुठंही मिळणं एवढं चांगलं फॅब्रिक ना इम्पॉसिबल आहे. खरंच तुम्ही बघू शकता की साडीचा काय लुक आहे आणि किती छान दिसते. आणि साडीचं फॅब्रिक तुमच्या हातात जेव्हा साडी येईल तेव्हा मला तुम्ही नक्की सांगा फॅब्रिक काय आहे ते. इतकं छान मटेरियल आहे. 600 रुपये फ्री शिपिंगमध्ये. व्हाईटमध्ये ही एक शेड आहे आणि शाही ब्लू कलरचे हार्ट आहे, पिस्ता कलर आहे आणि कलर मध्ये हा रॉयल ब्लू आहे, हा ब्लॅक आहे, हा पर्पल कलर आहे, हा व्हाईट बेस मध्ये मस्टर्ड कलर आहे, एक रेड कलर आहे.
आता मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवतीये ते सगळे बांधणीचे पीस दाखवतीये. बांधणीचे जे कलर आहेत ते दाखवते. बांधणीची साडी ही खूप आवडते आपल्या सगळ्यांना. म्हणजे आपल्याकडे 2-3 जरी साड्या असल्या तरी बांधणीमध्ये डिझाईन असेल तर आपण नक्की साडी परचेस करतो. तर मी जी ही वेअर केलेली आहे, हा एक कलर आहे साडीमध्ये, हा मस्टर्ड येल्लो एक कलर आहे. साडीचं फॅब्रिक वगैरे एकदम छान आहे. हा पिंक कलर आहे, राणी पिंक, आणि हा रेड कलर आहे. एक पीस ओपन आहे साडीचा, तर तो पण तुम्हाला दाखवतीये मी. ब्लाऊज पीस वगैरे कसा आहे. साडीचं फॅब्रिक अतिशय सुंदर आहे. तर हे ब्लाऊज पीस आहे साडीचा आणि हा सगळ्यांच्या आवडीचा कलर म्हणजे बॉटल ग्रीन कलर. खूप छान आहे साडीचं फॅब्रिक. तुम्ही नक्की साडी परचेस करून बघा. साडीचं फॅब्रिक खूप छान आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा. आणि असंच नवनवीन साड्यांचं कलेक्शन तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मंडळी, पुन्हा एकदा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.